G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ZEE NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
कर्जत येथील ग्रामदैवत थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या रथयात्रेच्या पार्श्वभूमीवर कर्जत नगरपंचायत, सर्व सामाजिक संघटना व व्यापारी असोसिएशन आणि कर्जत शहरातील सर्व नागरिकांच्या पुढाकारातून प्लॅस्टिक मुक्त कर्जत आणि स्वच्छ कर्जत सुंदर कर्जत ही भूमिका यावेळी राबवली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर नगरपंचायत येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला हे आपण पाहूया.
तर ह्या गोष्टी आहेत बऱ्याच अजून.
ते एक गाडी आपण ही करू आता अलाउसिंगची.
हो, सांगितलं पाहिजे त्याला की बाबा तू प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर कर, कमीत
बरं का, आता आम्ही ठरवला त्याला तुम्हाला त्या पद्धतीनेच वागावं लागणार आणि नाही तुम्ही वागले तर मग तुमचा आम्हाला वेगळा विचार करावा लागणार. मग ते पण विषय आपण त्या पद्धतीने आता आपण पत्र देतोय सगळ्यांना का काय करतोय
200 जणांना सगळ्यांना प्रत्येकाला पत्र देतो आपण, पैसे नियोजन एवढं आहे.
ते जसे विषय आपण ठरवून घेतले ते बरोबर आहे, एक एकच घेतो बरोबर. अजून सांगा काय वाटतंय म्हणजे
काय आता हे ना, जे दिवशी आता 21 तारखेला रथयात्रा आहे, तर आमचं असं मत आहे की नगरपंचायतचे लोक, व्यापारी आणि आपली सर्व सामाजिक संघटनेचे लोक, हे नवीन जे व्यापारी बसतात का त्या दिवशी 20 तारखेला संध्याकाळी एक तिथं फेरी काढू, एक मिटिंग घेऊ त्यांची, त्यांना पण बोलू आपण.
हा पाणी द्या ना आधी, पाणी
आणि त्यावेळेस येत नाही तुमचे जे तिथले कर्मचारी नाही नगरपंचायत त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी त्यांना बोध, आपण बोध द्यायचे त्यांना,
हा हा
त्यांची व्यवस्था आपणच करायची.
आपण काय करू आता, आपण जेवढे दुकान लागतील तेवढ्या प्रत्येक दुकान बाहेरून येणार जी लागणार होणार त्यातला एकही दुकानदार सुटणार नाही तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, आपल्याकडून पोहोचण्यासाठी. अशा पद्धतीने आपण ते करू की जेवढे दुकान लागतील तेवढ्या प्रत्येक दुकानाला आपला माणूस तिथं जाईल, भेटेल आणि त्याला ती सांगून त्या पद्धतीची उपाययोजना त्याला पैसा करायची.
आपण एकत्रित जाऊन चारचा टायमिंग ठरवा. 20 तारखेला आहे ना.
एकत्रितच ना मग.
हे जे कचरा संकलन करणार आहे ती लोक, म्हणजे जे प्लास्टिक गोळा करणार आहे ती लोक, नगरपंचायतनी म्हणजे ती काय मोठी रक्कम नाही, पण तो कचरा विकत बी घेता येतो, म्हणजे ती लोक आपल्याला सपोर्टिव्ह राहतात.
हा नाही नाही, आता आपण काय करू आता म्हणजे या विषयाला लागूनच आणि त्यांना सांगू की तुमच्याकडून समजा कोण 2 रुपये घेत होते ते आम्ही बंद केले, त्याच्यामुळं तुम्हाला आता ते 2 रुपये आवचे भाऊ कुणी घेणार नाही, 1 रुपये तुम्हाला काय खर्च येणार नाही. तर हे तुमचं आम्ही हे पण बंद केलं.
की तुम्हाला
त्या रकमेला आपण तो कचरा विकत घेतला, नगरपंचायतने ठरवलं तर आपण घ्यायचा कचरा विकत घेऊ आपण, म्हणजे छोट्या रकमेला एक पोत आहे, दुकानाला बोत देणार आहे, त्यांना गोण्या देणार आहे, त्यांचा जो कचरा बाहेर पडणार आहे तो त्याच्यात जमन का?
नाही, म्हणजे काय?
नाही, ती संकल्पना आहे. संकल्पना मुळात अशी आहे की कचरा जो जमा होणार आहे त्या दुकानदाराकडे आपण आदल्या दिवशी त्यांना सांगणार आहे की तुझा कचरा तुझ्या पिशवीत भरून ठेव, पण आपण त्याला असं पण सांगू शकतो की हा कचरा तुझा आम्ही 20 रुपये किलोने, 50 रुपये किलोने, काय आपण जे ठरवू, तर तो 2 दिवसानंतर तू विकत घ्या. असं गृहीत धरा की 10,000 रुपये आपला खर्च होईल नगरपंचायत.
इतका बी नाही होणार, 5,000.
धरला आपण 10,000 रुपये, 10,000 रुपये खर्च होईल, पण त्याचा मेसेज असा जाईल की कर्जत शहरामध्ये जेव्हा प्लास्टिक मुक्त या रथयात्रा आपण राबवली, त्या रथयात्रामध्ये लावलेल्या दुकानदारांचा जो प्लास्टिकचा कचरा होता तो त्यांनी एका जागेवर साठवला आणि तो इतरत्र पडू नये म्हणून कर्जत नगरपंचायतने तो कचरा विकत घेतला. ऍक्च्युली तो वेस्टेजच आहे, त्याचा काय, त्याचा तो तुम्हाला त्याचा रुपया मिळणार नाही, परंतु ते जर तशी जर संकल्पना आपल्याला काय करता आली तर त्याच्यावर पण चर्चा करा. खूप चांगला विषय, त्याचा मेसेज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून खूप मोठा
आणि तो काळजीने तो गोळा करेल.
येस.
त्याला ती काळजी लागेल.
ठिकाण सांगा कुठं.
ते आपण
आपला टायमिंग सांगा, जो आपल्याला 20 तारखेला यायचंय ना, त्याचा टायमिंग करा.
जुन्या नगरपंचायतच्या तिथं जरी गोळा केला ना आपल्या त्या आतमध्ये, तिथं जरी एखादं कोणतरी माणूस
दुसऱ्या दिवशी तिथं कमिटी गोळा केली जात नाही, म्हणजे कमिटी गोळाच करायची नाही. आणि जर तुम्ही केली तर त्याच्यावर एकदम कडक ऍक्शन घ्यायची. दोन जणांकडून जरी त्यांनी पैसे घेतले ना तर त्याच्यावर कडक ऍक्शन घ्यायची, अजिबात नाही कुठल्या. आपण आता
आपण निलावच त्या पद्धतीने केलेत ना, कधीच ते आठच
निलाव तसेच असते, निलाव तसेच असते, नंतर पावतीचे पैसे घेतात.
सोमवारी आल्यामुळे काय अडचण असते?
हा नाही घेतो ना, मी माझ्या लाईफमध्ये घेऊन येत नाही. मी मागच्या वेळेस मी त्यांना शिवी दिली डायरेक्ट. पैसे घ्यायचे नाही दोन दिवस. हा.
नाही, त्याच्यात त्यांना डायरेक्ट पत्र देऊन टाका त्यांना.
व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्याचा फायदा पण करा. ते जर म्हणते ते बरोबर आहे, घेतात ते लोक.
20% स्थानिक व्यापारी आणि 80% हे बाहेरचं आलं, सगळं पब्लिक पण आणि दुकानदार पण. तर याच्यासाठी अगोदर आपण सांगितलंय ना, सुरुवात जी आहे ते आपल्याला पब्लिसिटीने करावं लागेल. म्हणजे त्यांना डायरेक्ट कळवले की आम्हाला ही यात्रा कचरामुक्त आणि प्लॅस्टिक मुक्त करायची आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे बंधनं आहेत की या पिशव्या देतोय, हे बोध देतोय, हे तुम्ही वापरायचं. कुठलीही गोष्ट 100% इम्प्लिमेंट होत नाही किंवा साध्य होत नाही. हे वर्ष आपलं पहिलं आहे, सुरुवात आहे. सुरुवात कुठून करायची आपण? फ्लेक्स लावणे. आता ते पॅम्पलेट वगैरे म्हणतो ना, त्यांनी कचरा वाढतो, तो नको.
नाही त्याला त्यांनी कचरा वाढतो, काही नको.
फ्लेक्स लावणे, गाड्या फिरवणे वगैरे, गाड्या फिरवून सुद्धा स्थानिकांनाच माहीत होईल. पण यात्रेत जाहिरात म्हणून ती गाड्या असल्याच पाहिजे दोन चार. जसे त्या सिनेमावाल्याच्या ह्याच्या त्याच्या फिरतात, कशाचा प्रचार करायचा, तशा गाड्या 4-5 असल्या पाहिजे.
हा असते.
त्याच्या अगोदर फ्लेक्स पाहिजे आणि त्याच्यात कायदेशीर जी तरतूद आहे नगरपंचायत की असा कचरा करताना आढळल्यास एवढा एवढा काय दंड आहे, तर ते त्याच्यावर मेन्शन पाहिजे. दुसरी गोष्ट, आता कचऱ्याच्या प्रकारामध्ये एकतर खाद्यपदार्थांचा कचराच 80% असतो. परत जे कुल्फीवाले असतील, आईस्क्रीमवाले असतील, वडापाववाले, भेळवाले वगैरे, प्रचंड मोठा खचच असतो पुढं. मग ते जरा फोकस करावं लागतील आपल्याला. त्यांना स्पेशली सूचना द्यावं लागेल, तुझ्या घरा याच्यासमोर जर दिसला दुकानासमोर तर तुला तुझी जबाबदारी आहे.
हा ते बोलील.
कारण गेले 3-4 वर्ष सामाजिक संघटनेने जेव्हा कचरा गोळा केला त्या मैदानावरचा, तर त्या स्टेज खाली त्यांच्या स्टॉल खाली ते ढकलत असतात. ते एकतर कुठलीही गोष्ट बॅन करताना त्याला पर्याय द्यावा लागेल. आधी ठरल्याप्रमाणे बोत द्या, त्याची जशी कपॅसिटी आहे त्याला गोण्या लागतात, बोत लागतात. हे झालं हे खाद्यपदार्थाचा. दुसरा जो कचरा मोठा होतो आईस्क्रीम बरोबर चहाचा होतो. चहासाठी आपण ठरवलं अगोदर की काचेचे कप द्यायचे, कारण पर्याय तर द्यावा लागेल आपल्याला. त्याला ज्यावेळेस आपण म्हणणार आहे तू प्लॅस्टिक वापरू नको, तर काय वापरायचं ते तो त्रास तुला घ्यावा लागेल. ते ग्लास धुवायचे का काय करायचे ते त्याला करावं लागेल. तर तो एक खूप मोठा कचरा असतो. त्यांना पण बॉक्स देणे, ते त्यांचे कप टाकायला, कप धुवायला, हे सगळं जर आपण 2 दिवस अगोदर सुरू केलं तर काही अंशी आपण प्लॅस्टिक मुक्त नाही पण प्लॅस्टिक नियंत्रित यात्रा नक्की होईल.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.